महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ICCC command and control सेंटरला पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी भेट दिली आहे.
सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ICCC command and control centre येथे महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख आणि नियंत्रण करण्याकामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरचा मोठ्या प्रमाणात उपयोग होत आहे. महापालिकेकडील तसंच पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचं विविध ठिकाणातून अंतर्गत आलेल्या तक्रारी या एकाच ठिकाणाहून देखरेख करण्यात येत आहेत. या ठिकाणी नागरिकांकरता सोलापूर महानगरपालिकाकडील तसंच पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचं एकत्रीकरण करण्यात आलं आहे. या नियंत्रण कक्षाला स्काडा प्रणालीद्वारे नियंत्रित ठेवलं आहे. शहरात 300 ठिकाणी CCTV बसवण्यात आले आहेत. पोलीस विभागाच्या माध्यमातून या केंद्राच्या आधारे विविध प्रकारचे ट्रॅफिक दंडाचं चलन यामुळे देण्यात येत आहे. महापालिकेच्या घनकचरा विभागाच्या वतीनं 190 घंटा गाड्यांच्या मार्फत शहरातील एकूण 170 मार्गावरील कचरा संकलन करण्यात येत असून त्या सर्व मार्गांचं गुगल मॅप रूट मॅपिंग करण्यात आलं असून त्याची देखरेख या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरमधून होत आहे. या विभागाचं कामकाज अधिक परिणामकारक करणं तसंच नव्या सेवा त्यात समाविष्ट करण्यासंदर्भात आवश्यक त्या सूचना यावेळी पालिका आयुक्तांनी दिल्या.